हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हरिश्चंद्र राजाची कथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हरिश्चंद्र सूर्यवंशी राजा हरिश्चंद्र व राणी तारामती यांनी पुत्रप्राप्तीसाठी बरीच वर्षे वरुणदेवाची भक्ती केली. वरुणदेवाने प्रसन्न होऊन त्यांना पुत्रप्राप्तीचा वर दिला, पण सोबत एक अट घातली. वरुण म्हणाला, हरिश्चंद्रा, मी सांगेन तेव्हा तुझा पुत्र तू मला परत दिला पाहिजे. अट विचित्र असली तरी पुत्रप्राप्तीसाठी व्याकुळ झालेल्या राजा राणीने मी मान्य केली. यथावकाश तारामतीस मुलगा झाला. त्याचे नाव रोहिदास ठेवण्यात आले. रोहिदासाच्या जन्मानंतर 12 दिवसांनी वरुण त्याला परत मागू लागला. तेव्हा हरिश्चंद्र वरुणाची करुणा भाकून म्हणाला, मुलगा फारच लहान आहे, कृपया त्याला दात आल्यावर घेऊन जा. राजाची विनंती मान्य करून वरुणदेव परत गेला व 16 महिन्यांनी परत येऊन मुलाला मागू लागला. पुन्हा वरुणाला हात जोडून राजा म्हणाला, मुलाचा व्रतबंध होईपर्यंत त्याला येथे राहू दे. पुन्हा वरुण निघून गेला व 8 वर्षांनी रोहिदासाचा व्रतबंध झाल्यावर परत आला. तेव्हा राजा चिंतातूर झाला व आता मुलाचे संरक्षण कोणत्या युक्तीने करावे याचा विचार करू लागला. तो वरुणाला म्हणाला, हे वरुणा, मुलाचा व्रतबंध झाला आहे हे खरे, पण त्याला सर्व विद्या, युद्धशास्त्र यात निपुण करून मग तुला द्यावे असे मला वाटते. तरी तू कृपा करून अजून 8 वर्षांनी ये. ही विनंतीही मान्य करून वरुण परत गेला व रोहिदास 16 वर्षाचा झाल्यावर आपल्या दूतासह परत आला. त्याने दूतांना रोहिदासाला आणण्यासाठी पाठवले, पण यावेळी रोहिदासाने स्वतःच त्यांना अडवले व आपल्या शक्ती सामर्थ्यांनी त्यांना कैद करून टाकले. ते वृत्त समजताच संतप्त होऊन वरुण स्वतः रोहिदासाला आणण्यासाठी हरिश्चंद्राकडे जाऊ लागला. परंतु वाटेत रोहिदासाने त्याला रोखले व आपले धनुष्य ओढून आपला भयंकर बाण वरुणावर रोखला. एवढ्यावरच न थांबता तो म्हणाला, एक पाऊल पुढे टाकशील तर शिरच्छेद करीन. त्यांचे ते तेज आक्रमक पवित्रा पाहून वरुण जागीच थबकला. याला येणे दुरापास्त आहे हे त्याला समजून चुकले व रोहिदासाला न येताच निघून गेला. याप्रमाणे राजा हरिश्चंद्राने वरुणाला वेळोवेळी आज उद्या करीत गोड बोलून कालहरण करून रोहिदासाला संरक्षणासाठी सज्ज केले व शेवटी रोहिदासाला परत नेणे अशक्य आहे हे त्यांच्याकडूनच कळवले. अशा रीतीने ते संकट हरिश्चंद्राने टाळले होते. तर फ्रेंड, अशा प्रकारे हरिश्चंद्र राजाची कथा समाप्त होत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत.